रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये जगबुडी नदीला पूर आल्याने संपूर्ण बाजारपेठेमध्ये आणि अनेक लोकवस्तीच्या ठिकाणी पाणी शिरलं. खेडमधील व्यापाऱ्यांना प्रचंड नुकसानीचा सामना या पुरामध्ये करावा लागलाय. तरी खेडचे माजी नगराध्यक्ष आणि मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी संपूर्ण बाजारपेठेमध्ये पाहणी केल्यानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
खेड शहराला सातत्यानं मोठ्या पुराचा फटका बसतोय. 2005, 2016, 2021 आणि आता 2024 सातत्यानं ह्या खेड शहरामध्ये व्यापारी पेठेमध्ये पाणी येतं आणि आमच्या व्यापारी बंधूंचं आणि नागरिकांचं नुकसान होतं. वारंवार ओरड करून, वारंवार शासन दरबारी पाठपुरावा करून या नदीचा जगबुडी नदीचा गाळ काढावा अशा पद्धतीची भूमिका आमच्या इथल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी मांडली. इथल्या आमदारांनी प्रयत्न करून 2 कोटी रुपये आणले आणि ह्या गाळ काढायला सुरुवात झाली. त्यांनी प्रयत्न केले, त्यांना देखील या ठिकाणी धन्यवाद द्यायला पाहिजेत. परंतु या 2 कोटीवरतीच आपल्याला अवलंबून राहता येणार नाही. हा गाळ प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे स्वयंसेवी संस्था असतील किंवा स्वतःहून कोण जर गाळ काढणार व्यक्ती असतील तर अशा लोकांना परवानगी देऊन इथला गाळ त्यांनी स्वतःहून जर काढून नेला तर शासनाचा खर्च होणार नाही आणि म्हणून हा संपूर्ण गाळ निघून जावा. जसं चिपळूणला गाळ संपूर्णपणे काढला गेला, महाडला काढला गेला, तसा खेडचा हा गाळ काढला गेला नाही. ज्या पद्धतीने चिपळूण आणि महाडवाल्यांनी त्यांच्या बचाव समिती तयार केल्या तशाच पद्धतीच्या आम्ही खेडमध्ये सर्वपक्षीय खेड तालुका बचाव समिती अशा पद्धती समिती स्थापन करून शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि जास्तीचा निधी या गाळ काढण्यासंदर्भात आम्ही मागणी करणार आहोत. याची लवकरच आम्ही बैठक घेऊ आणि शासन दरबारी आम्ही मागणी करू की चिपळूणसारखा आणि महाडसारखा गाळ संपूर्णपणे ते साधारणतः 200-300 कोटी रुपये देऊन आमचा हा गाळ संपूर्ण मुक्त करावा, तरच आमच्या इथल्या व्यापाऱ्यांचं नुकसान थांबेल, नागरिकांचं नुकसान थांबेल. अन्यथा सातत्यानं आम्हाला नुकसानीला या ठिकाणी सामोरं जावं लागेल. मला विनंती आहे की या ठिकाणी प्रशासनाला ही दखल घ्यावी. आमच्या व्यापाऱ्यांचा एक दबावगट आम्ही या ठिकाणी तयार करू, आम्ही निवेदन देऊ, आम्ही मागणी आम्ही बसू, आम्ही उपोषणाला बसू. परंतु आम्हाला एकच सांगणं आहे की आमच्या या गाळ काढण्यासंदर्भात निधी शासनाने तात्काळ या ठिकाणी द्यावा अशी या ठिकाणी आम्हाला आपल्या माध्यमातून विनंती करतो.